नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शीलास चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे वांगील बोंबील बटाटा, वांगो बोंबील बटाटा. तर इथे वांगे घेतलेत मी, मसाले घेतलेत, सगळं मसाल्यांची तयारी झाली. वांगे मी असे चार मधोमध कापून घेतलेत. तर इकडे तवा गरम झाला आहे. शेंगदाणे सर्वप्रथम छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच्यावरच आपल्याला बोंबील भाजून घ्यायचे. जर तुम्ही बोंबील नसाल खात तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. तर बोंबील भाजून झाल्यानंतर मी एक कांदा उभा कापून घेतला आहे. थोडंसं तेल घालून छान कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यातच मी घातलं आहे थोडासा ओला खोबऱ्याचा तुकडा घातला आहे. तुम्ही ते सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. छान दोन्ही एकत्र भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातच मी घातलं आहे थोडासा लसूण जास्त घेतला आहे, तो पण आपण भाजून घ्यायचा आहे. तर हा जो मसाला आहे हा आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊयात.
ध्यान असणं गरजेचं आहे.
आणि बोंबील जे भाजले होते ते मी इथे पाण्यामध्ये भिजत ठेवलेत.
माळा लटकवले.
तर मसाल्यामध्येच मी घेतला आहे कोथिंबीर. बोंबीलसुद्धा पाण्यातून बाहेर काढायचे, कोरडे करून घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये तेल गरम झालंय, बोंबील छान आपण भाजून घेऊयात, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. बोंबील झाल्यानंतर त्याच कढईमध्ये घेतलंय मी 2-3 कढीपत्त्याची पानं, अर्धा टोमॅटो घेतलाय मी, नाही घातला तरी चालेल. छान सर्व परतून घ्यायचं आहे. त्याच्यातच घेतलाय 1 चमच लाल मसाला, हळद, धण्याची पावडर 1 चमच.
Properly enhance performance of color from henna paste.
तर त्यानंतर वाटलेला जो मसाला आहे आपल्या शेंगदाण्याचा तो घालायचा आहे. तेलामध्ये छान सर्व एकत्र परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर त्यात आपण वांगे घालूयात उभे चिरलेले. एक बटाटा घातलाय मी. लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी जास्त घालायचं आहे वांगा आणि बटाटा शिजण्याकरता. मस्त कालवणाला उकळी आली इथे. तर त्याच्यातच आपण फ्राय केलेले बोंबील घालायचे आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता वांगे शिजण्याकरता गॅसची फ्लेम बारीक करून झाकण ठेवूया. 5 मिनिटानंतर मस्त आपले वांगे शिजलेले आहेत. इथे बघा, छान होती ही भाजी, नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि वरतून बारीक आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. वांग्याचं कालवण आपलं तयार आहे. हा व्हिडिओ दोनदा अपलोड केला आहे पण त्याचा आवाज येत नाही, तर आता हा मी परत अपलोड करते. तर thank you.